ग्रामीण भागातील विद्यार्थी कलागुण संपन्न असूनही केवळ संधी न मिळाल्याने या क्षेत्रात करिअर करू शकत नव्हते. म्हणून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या अंगी असणाऱ्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून माननीय बाळदादा यांनी प्रताप क्रीडा मंडळाच्या माध्यमातून समूह नृत्य स्पर्धा आयोजित करण्यास सुरुवात केली. माननीय बाळदादा यांचा स्वभाव हा कलासक्त आहे. एकोणीसशे साठपासून मयूर कला पथकाच्या माध्यमातून माननीय बाळदादा यांनी जुना बाजारतळ येथे कला स्पर्धा घेतल्या. या स्पर्धांना मूर्त स्वरूप देण्याच्या उद्देशाने एकोणीसशे ऐंशी सालापासून आज तागायत दरवर्षी सहकार महर्षी शंकरराव मोहिते-पाटील यांच्या जयंतीनिमित्त विविध गुणदर्शन स्पर्धा आयोजित केल्या जातात. या स्पर्धा अतिशय काटेकोर नियोजन, शिस्तबद्ध व पारदर्शक पद्धतीने माननीय बाळदादा यांच्या मार्गदर्शनाखाली राबवल्या जातात. या स्पर्धेमध्ये शिक्षण प्रसारक मंडळ अकलूज, जिल्हा परिषद शाळा, इंग्लिश मीडियम स्कूल तसेच तालुक्याच्या बाहेरील शाळासुद्धा मोठ्या उत्साहाने सहभागी होत असतात. दोन हजार दहा नंतर थीम डान्स म्हणजेच प्रासंगिक नृत्य हा प्रकार समाविष्ट करण्यात आला. त्यामुळे या समूहनृत्य स्पर्धांची चुरस अधिकच वाढली. ही स्पर्धा विविध गटांमध्ये आयोजित केली जाते. गटांमधील विजेत्यांमधून सर्वसाधारण विजेतेपद दिले जाते. गटानुसार रोख रक्कम व चषक देऊन विजेत्यांना सन्मानित आणि प्रोत्साहित करण्यात येते. या रंगमंचावरून आजपर्यंत अनेक कलाकार तयार झालेले आहेत, ज्यांनी सिनेसृष्टी, नाट्यक्षेत्र यामध्ये लौकिक मिळवला आहे. या रंगमंचावरून तयार झालेले रिंकू राजगुरू, मकरंद माने अशा कलाकारांना राष्ट्रपती पुरस्कारही मिळाले आहेत. या कलाक्षेत्रामध्ये अभिनेते, दिग्दर्शक, नृत्यांगना, संगीतकार असे वेगवेगळी ओळख निर्माण करणारे कलाकार जेव्हा आम्ही अकलूजकर असे अभिमानाने सांगतात, तेव्हा आदरणीय बाळदादासाहेब यांनी एकोणीसशे साठपासून या क्षेत्रात केलेली तपश्चर्या सार्थ ठरल्याची भावना प्रत्येकाच्या मनामध्ये उमटत असते. अशा कलाप्रेमी व आदरणीय दादासाहेब यांच्या कार्याला आमचा मानाचा मुजरा.